श्री स्वामी समर्थ दोस्तो, कसे आहात? चांगले आहेत ना? चांगले. तर आज आपण बनवून आले नागलीची इडली बनवून आले. तुम्ही बघू शकता खूप पौष्टिक असते आणि खूप छान बी लागते. चला मग बघूया कशी बनवायची. तर इथं मी जवळजवळ 1.5 वाटी नागली घेतली, ती रात्री भिजत ठेवली होती आणि ती काही फुगत वगैरे नाही, पण मग अशी भिजत ठेवली का ती मिक्सरमधून व्यवस्थित निघून जाते. तेही मी जवळजवळ रात्री भिजत ठेवली होती आणि याच्यासोबत मी भिजायला ठेवली होती. खूप छान लागते. आणि त्याच्याबरोबर मी इथं उडदाची डाळ घेतलेली. अगर मी 2 वाट्या नागली घेतलेली तर 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची. मी तुम्हाला फक्त प्रमाण सांगते. उडदाची डाळच्या ऐवजी तुम्ही तांदूळ या रवा बी घेऊ शकता. रवा सकाळी भिजवायचा. चला मग आता हे चांगलं धुवून मी मिक्सरमधून काढून घेते. तर हे मी दोघं मिक्सरमधून काढून घेतले आणि तुम्ही बघू शकता कंडिशन याची. पण याच्यात आपण थोडंसं अजून पाणी ॲड करूया आणि नागली थोडीशी बारीक व्हायला थोडी हे लागतं, पण पाणी टाकून तुम्ही काढू शकता. पाणी टाकून लगेच मिक्सरमधून बारीक होऊन जाते. तर ही मी 15-20 मिनटं आता भिजू देते आणि मग नंतर मग आपण याची कंडिशन बरोबर. आता याच्यात मी बाकीचे साहित्य टाकेल. आधी मी थोडंसं पाणी पण वाढवेल, याच्यात नॉर्मल पाणी वाढवायचं, जास्त नाही वाढवायचं. तर इथे आता चवीनुसार मीठ आणि नॉर्मल खायचा सोडा टाकायचा, जास्त नाही टाकायचं. नॉर्मल अर्धा चम्मच टाकायचं. तुम्ही नागली किती घेतली त्याच्यावर. मी आता हे पुढच्या एवढे याला अर्धा चम्मच टाकले. आता मी इडलीच्या भांड्याला तेल वगैरे लावून घेते आणि नंतर मग याला आपण इडली करायला ठेवूया. हे बघा, मी चार बाजू सगळीकडं इडलीला हे लावून घेते आणि नंतर मग इडलीचं बॅटर टाकूया. हे बघा, याच्यात मी थोडंसं पाणी टाकलं होतं म्हणून हे थोडंसं हे झालं. आता याच्यात आपण भांड्यात हे टाकूया. खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि पोरांसाठी तर खूप छान आहे, पौष्टिक आहे. आणि जे नागलीमध्ये खूप जीवनसत्व असतात, खायला पाहिजे नागली. रक्तवाढीला खूप छान असतं, अजून लहान मुलांसाठी खूप छान असतं. तुम्ही बघू शकता जे खूप लहान असतात त्यांना पेस्ट केली जाते नागलीची, कारण की ती त्याच्यात जीवनसत्व भरपूर असतात आणि आपण मोठे झाल्यावर ते खायला विसरून जातो. पापडे आपण जास्त खाऊ खात नाही, म्हणून मग हे खूप छान असतं आणि खूप सुंदर असतं. इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, पाणी गरम झालेलं आहे आणि मी आता हे इडलीचे बॅटर ठेवून देते.
हे बघा, हे मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे आणि झाकून देईल आणि 15-20 मिनटं होऊ देईल. मिडियम गॅस ठेवायचा, आपलं नॉर्मली इडली बनवतो तसं. नंतर मी इथं ते शेंगदाण्याची चटणी बनवते. इथे शेंगदाणे घेतले, शेंगदाणे मी भाजलेले नाहीत, कच्चे आहेत. हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं नॉर्मल आलं घ्यायचं, मीठ चवीनुसार. वाटलं तर तुम्ही इथं कढीपत्ताही टाकू शकता अगर तुम्हाला आवडत असेल तर. कोथिंबीर वगैरे पण मग मी हे सगळं काही घेतलं नाही आहे. हे पण बारीक करून घेतलं. इथं तडका देते मी. तडक्यामध्ये मी इथं जिरं टाकलं, जिरं, मोहरी आणि थोडंसं नॉर्मल हिंग टाकते. जास्त हिंग नाही टाकायची, नाही तर मग आपली हे टेस्ट बिघडू शकते. नॉर्मल हिंग टाकायची. आता ही तडकला गेलेलं आहे आणि मग मी चटणीला तडका दिली. हे बघा, या पद्धतीने झालं का मग इथं हे करा. ही आपली चटणी तयार आहे. चटणीला जास्त काहीच करायचं नसतं, खूप छान लागते. नंतर मग आपली इकडे इडली पण तयार झालेली आहे. बघूया, इडली तयार आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान फुगलेली आणि हे पण झालेली, खूप सुंदर झालेली आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान निघून आलेली आहे. याच पद्धतीने तुम्हाला बनवायची आहे आणि खूप छान, खूप सुंदर लागते. म्हणजे तुम्हाला मी आता काय सांगणार, तुम्ही स्वतः करा आणि अनुभव घ्या, खूप छान लागते. इथं माझी इडली तयार आहे. तर मला माझी नागलीची इडली तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.